ओ झवाडी दीपाली, झवाडी दीपे, तुला मी प्रेमान सांगते बरं का, उगाच शिव्या द्यायला लावू नको. शिव्या दिल्या ना उगाच माझं पण नाव बदनाम होते त्याच्यामध्ये, बरोबर आहे? त्याच्यामुळे तुला प्रेमान सांगते मी. तू आहे ना तुझी नीट घाल, काशी कर तुझी, बरं का? माझं लाईव्हला नाव का बरं घेते हो तू? हां, 17 बायडे घेते ना तू? हां, 17 बायड्याचं बायडे घेती, सहा सात नवरे झाले तुझे. हां, दुसऱ्याला की बरं ज्ञान शिकवती तू? लाईव्हला येऊन जाऊन माझं नाव घेती, येऊन जाऊन माझं नाव घेती. तुला एवढा शोक आहे ना, तर एक काम कर, प्रवीण पोपट शिंदे आहेत ना, त्यांच्याकडे जाय, नाही तर झोपून येतो त्यांच्याकडून, बरोबर आहे? एवढा शोक येतं, ज्याला भाऊ मानते त्याला पण झोपून घेते ना हो तू. हा, एवढं कशाला तू नाक लावून गोष्टी करते बरं? माझं नाव कशाला कोणाजवळ घेते तू? हा, तुझी गांड तू धुई ना, लोकांची गांड का बरं धुवायला जाते तू? हं? नाहीतर एक काम कर, धंद्याचा बोर्ड लावून दे एखादा नगरमध्ये. नगर भरपूर मोठं आहे, नगरमध्ये धंद्याचा बोर्ड लाव, खूप काही पैसा कमवशील. त्या पोराचा तुझा फोटो टाकतो ना, त्याच्यासोबत तर घातलीस का?